क्षणरंगाचा आनंदाचा सण हा होळीचा.
अरे बघून दे, व्हिडिओ चालू.
सन्माननीय मनोहरजी खानविलकर यांच्याकडनं दोनशे एक रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय रामचंद्रजी शिंदे यांच्याकडनं एकशे एक रुपये, वसंतजी सावंत यांच्याकडनं एकशे एक रुपये, श्याम सावंत श्यामसुंदर सावंत बुवा यांच्याकडनं एकशे एक रुपये, सन्माननीय आमचे गोठणकर बुवा यांच्याकडनं दोनशे रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आज बुवा भांडूप नगरी म्हटल्यानंतर सर्व सण साजरे केले जातात आणि आज हे फटाके जे वाजतायत ते आज परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, बरोबर ना? त्यामुळे ते फटाके वाजतायत. आज सर्वांना आंबेडकर जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देतोय. आणि भांडूप नगरी म्हटल्यानंतर भजनाचीच पंढरी नव्हे तर सगळ्या सणांची सण साजरे केले जातात. त्यामध्ये शिमगा म्हणजे होळी, आणि त्या होळीमध्ये जे गोमू नाचवले जातात बुवा ते भांडूपमध्ये जास्त. प्रत्येक भजनी मंडळाची एक एक गोमू तरी या प्रत्येक चाळीत फिरत असतं, होय की नाही? काही जेवढी मालवणी लोक आहेत त्यांना माहीत आहे. आणि दीपकजी साळसकर बुवा आहेत म्हणून एक त्याच्यासाठी गाणं. सण रंगाचा आनंदाचा सण हा होळीचा, सण हा होळीचा, जमवून सोंगे दारी रंगला खेळ शिमग्याचा, जमवून सोंगे दारी रंगला खेळ शिमग्याचा, जमवून सोंगे दारी रंगला खेळ शिमग्याचा. रंगाचा आनंदाचा, रंगाचा आनंदाचा, सण हा होळीचा, आ सण हा होळीचा. दारी रंगला खेळ शिमग्याचा, खेळ शिमग्याचा. व होळी हे प्रत्येक सण आपल्या आमच्या भांडूपमध्ये साजरे होतात. सुयश कराणे यांनी सांगितलं की पहिल्यांदा भांडूपमध्ये ते निवास करायचे म्हणजे मी, आणि आता कुडाळला म्हणजे या माझं माहेर, असं तुम्ही बोलत. पण बुवा भांडूप नगरी ही कर्मभूमी आहे आणि या भूमीमध्ये भजनाची परंपरा काय असते, या भजनाची परंपरा मी या भांडूप नगरीमध्ये शिकलेलो आहे. त्यामुळे भांडूपला विसरणं कदाचित कठीण आहे. या ठिकाणी माझ्यासाठी बाळा आईर बाळा आयकर यांच्याकडनं हे बहुमोल असं बिझी बिझी इथला डॉलर माझ्यासाठी हा पन्नास रुपयाचा डॉलर आहे वाटतं. इकडचे शंभर रुपये आणि तिकडचा पन्नासचा डॉलर आहे. माझ्यासाठी हे डॉलर आलेलं आहे. बिझी बिझी आता हे कॅरमवर ठेवून खेळायचं लागतं बाकी काय. पण माझ्यासाठी हे प्रेमाचं प्रतीक म्हणून त्याने दिलेलं आहे. स्वीकार करतोय, लाख लाख आभार मानतोय, धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी भजनप्रेमी नंदू नाईक बुवाने सांगितलं माझ्यासाठी भजनातील पांडुरंग, पण त्या पांडुरंगाने तुमका प्रसाद दिलाय. पण खरोखर बुवा भजनप्रेमी आज भजनाची आवड म्हणून जोगेश्वरीवरून खास मालाडवरून या ठिकाणी नंदू नाईक या ठिकाणी भजनप्रेमी आलेले आहेत. त्यांचे माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार व्यक्त करतोय. रामेश्वर प्रासादिक भजन मंडळ बुवा मंगेशजी आंबेडकर यांच्या यांच्या स्मरणार्थ मच्छिंद्रनाथ बाई मच्छिंद्रनाथ बाई यांच्याकडनं एकशे एक रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. त्याचप्रमाणे अजय भुवड बुवा आणि दीपकजी साळसकर बुवा यांच्याकडून माझ्यासाठी हे एकशे एकावन्न रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. काय बुवा, आयुष्याचं पुस्तक आणि त्या पुस्तकाला तीन पान आहेत. पहिलं पान बालपण, शेवटचं पान म्हातारपण आणि मधलं पान हे तरुणपण आहे. ते प्रत्येकाने लिहायचंय. ते समीर कदम बुवानी लिहिलेलं आहे. त्यामुळे समीर कदम जिथे पाहिजे तिथे समीर कदम बुवांनाच बोलवलं जातं. दुर्वास गुरव जिथे पाहिजे तिथे दुर्वास गुरुवांनाच बोलवलं जातं. राहता राहिला विषय गुरु. आज माझे गुरु माझ्या बाजूला बसले, पण गुरूंचा आदर करूनच मी बारी करणार. लक्ष दिला, त्याच्यामुळे भीती माका बुवांची घालू नको. कळला? त्या दिवशी माका फोन केल्या, आता मी सेलिब्रिटी आहे बघा ना, माझा फोटो काढला, काय चुकीचा? चांगला दिसतो ना एखाद्या चांगल्या दिसणाऱ्या फोटो काढायला लोक अशी तडपतात, होय की नाही? मी सेलिब्रिटी, माझं लक्झरी चढताना फोटो काढल्याने खोटं सांगणार नाही, खरा.
जरा हुंदीर पायातच लुडबुड करता, तो ढेंगात नाही जाणार. आणि माणसाचं जरी हुंदीर झालं ना तरी तो ढेंगात जाणार नाही. आणि जर चुकान गेलो आता बोलत नाही, कारण चाळीस बारी आहे. हा? त्या दिवशी माका फोन केल्यान बुवा म्हणता समीर कदम बुवा माका जवळचा दिसत नाही. मी म्हटलं जवळचा दिसत नाही तर चष्मो लाव. तो म्हणता मी चष्मो लावीन, पण चष्मो लावलाय काय शेजारीन म्हणता तुम्ही चष्म्यात चांगले दिसत नाही. मग म्हटलं चष्मो काढ. तो म्हणता मी चष्मो ढीक काढीन, पण चष्मो काढले काय शेजारीन दिसत नाही. अशी तुझी परिस्थिती. बुवा मुलं, आज तुमचा मुलगा अंगा खांद्याने जाडजूड आहे, ठीक आहे, तो खातोय त्याच्या अंगाला लागतंय. आज आमच्या बुवांचा मुलगा छोटा आहे. मुलं ही देवाघरची फुलं आहेत, बरोबर की नाही? आज माझा सुद्धा मुलगा आहे ना साडेचार वर्षाचा, दोन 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 मिनिटांनी आवशीकडे जाणार आणि आई सांगणार आय पाच रुपये दे, आय दहा रुपये दे. आवशीकडे जाणार नाही, पाच रुपये दहा रुपये मागत राहणार. मी बायको सरळ सांगले, पोरग्यांचे खाऊ पिऊचे लाड, पैशाचे लाड करायचे नाही. बायको माझी अडीच लाख रुपये खर्च करून आणलं. माझं ऐक ऐका का, अडीच लाख म्हणजे काय कमी झाले खर्च? माझा ऐकल्यान पोरगो परत इलो, मम्मी पाच रुपये दे, दहा रुपये दे. बायकोन सांगल्यान, पप्पाने सांगल्यान खाऊ पिऊचे लाड, पैशाचे लाड नाही. पोरग्याक राग इलो, हल्लीचे पोरगे राग इलो, पैसे गावले नाही म्हणून दुकानात गेलो, डायरेक्ट दुकानात गेलो आणि दुकानदारांका सांगता काका एक आईस्क्रीम द्या. त्या दुकानदाराक माहित आहे समीर कदमांचो पोरगो, त्यांनी आपलं एक आईस्क्रीम दिल्यान, तो दोन मिनिटात खाल्यान. परत का म्हणता काका अजून एक आईस्क्रीम द्या. त्या दुकानदाराक माहित होता ह्यो समीर कदमांचो झिला, पैसे काय गावतले. त्यांनी चार पाच आईस्क्रीम माझ्या झिलान खाल्यान, चार पाच आईस्क्रीम खाल्यान आणि घराकडे वाटेक लागलो. घराकडे वाटेक लागल्यावर दुकानदार म्हणता ए समीर कदम बुवांच्या झिला पाच आईस्क्रीम खाल्लं, पैसे कोण देतला? माझो झील शेवटी माझ्यापेक्षा हुशार. म्हणता काकानू पप्पाने सांगल्या न्या खाऊ पिऊचे लाड, पैशाचे लाड नाही. अरे हल्लीची पोरगी आहेत ती बाबा, त्यांच्या नादाक लागू नको आणि ह्याच्या तर अजिबात नादाक लागू नको. तो नुसतो पोटार बसलो तरी उठाचच नाही. असू दे, पण बुवा आज तुमची मुलं काय आमची मुलं काय, त्यांना चांगले आशीर्वाद द्यायचे आणि सुंदर झुंजरी वादन. पण आता त्याचं लक्ष चकीवर गेलेला. पहिलो झुंजरी भारी वाजी, आता तो काय काचकूच काचकूच काय शिकवलं काय कळत नाही. ती बोटा बिटा फोडून घेतल्यानं काय सांगणार. ते हल्लीच्या पोरांका काय काय आवड निर्माण होय. टीए बीटीए म्हणजे तो सांगता बुवांका दोनशे रुपये द्यावा बक्षीस माझ्या नावानं, असं तो सांगता. ते कोण या ठिकाणी युट्यूब चॅनलचे मालक योगेशजी सुर्वे सुर्वे यांच्याकडनं हे एकशे एक रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. व काय पदवी तुम्हाला स्वराधीश ही पदवी तुमच्या भजनी रसिकांनी तुम्हाला दिलेली आहे. मला कोकणचा काय रे काय मिळाली ती माकाच नाही माहिती, स्वराधीश असं काहीतरी दिलेली आहे पदवी, कोकण भजन सम्राट. पण ती बुवा पदवी मला एका संस्थेमार्फत मिळालेली आहे, त्याच्यामुळे माझा काही विषय नाही. पण आज समीर कदम म्हटल्यानंतर त्यांना समीर कदम पाहिजे, ह्याच्यापेक्षा मोठा भाग्य माझा काय नाही, बरोबर की नाही? ह्याच्यापेक्षा आपला मोठा भाग्य काय नाही. आज प्रेमाचं प्रतीक बुवा, आज प्रसाद धोंडू सावंत यांचे वडील कैलासवासी धोंडू सावंत बुवा भजनी बुवा, आणि आज भजनी भजनाची आवड या प्रसाद सावंतांना आहे. आज चाळीचे मालक जरी असले ना तरी त्यांना गर्व नाही बुवा. सावंत जिथे विषय गंभीर तिथे सावंत खंबीर.
खंबीर, हा एक नंबर.
खंबीर की नाही? मग लागू झाले बघ तू, असेच पैसे काढूचे असतात एका टेकणी म्हणतो, उगाच सेलिब्रिटी झाले नाही.
शंभर रुपये लागू झाले.
असं ते काय म्हणतात, जेवणाचा ताट देवचा पण बसाक पाट देवचो नाही. वा, आपल्या मराठी माणसाची पद्धत आहे, पहिल्यांदा जर कोण आलं ना तर त्याला पहिल्यांदा बसायला पाट देणं गरजेचं आहे. पहिला काळ वेगळा होता, तांब्यातनं पाणी द्यायचे. आता कोण तांब्यातनं पाणी देता? आता बाटली काढून देतात घी प्लास्टिकची, फ्रीज उघडल्याने बाटली काढल्याने घी. पहिला पाट द्यायचे, आता पाट नाही, आता फायबरची खुर्ची, मग कड येत. पहिली लाकडी खुर्ची होती, आता लाकडी खुर्ची भजनी बुवांका पण ती पण पदरात नाही, आता ती फायबरची. काय काय जण तीन तीन चार चार खुर्ची घेऊन बसतात बघा. मग परिस्थिती गंभीरच असणार ना तुमची. हे लिहून. आणि राहता राहायला विषय बुवा, एक गाणं तुम्ही गायलात सुंदर रूपाचं ध्यानाचा अभंग पटदीप रागामध्ये, पण त्या गाण्यातले शब्द जरा लक्षात घ्या. हृदया बुझिलीन हृदया बुझिलीन हृदया बुझिलीन लोभी अली हा, लोभी शोभी नाही, हृदया बुझिलीन हृदया बुझिलीन लोभी अली हा, मकरंद ठेवा लुटण्यासी आला, मकरंद ठेवा लुटण्यासी आला, बांधी जीवाला बांधी जीवाला सुखाच्या मनी, बांधी जीवाला सुखाच्या मनी, धर्म व गाणं, प्रत्येक गाण्यामध्ये अर्थ आहे, बरोबर ना? आणि आज नामस्मरण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती ही पदवी त्यांना जनतेने दिली. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना हिंदू हृदय सम्राट ही पदवी जनतेने दिली. आज आपण आज माजी आमदार होतील, माजी खासदार होतील, माजी नगरसेवक होतील, पण बुवा या जन्मात कधी माझी बुवा होणार नाही. होतील का? माझी बुवा कोण म्हणेल आम्हाला? कोण पण उभा राहिला, एखादी म्हातारी व्यक्ती जरी उभी राहिली ना तरी अहो बुवा अशी हाक मारणार. ती म्हणणार नाही समीर कदम माझी बुवा होऊन गेले, म्हणतील का? त्याच्यामुळे बुवा या शब्दाचा अर्थ काय? बु म्हणजे बुद्धिमान आणि वा म्हणजे वात्रट, तो मी आहे. बुवा तसा बुवा पाहिजे. लक्षात दिला? बोला को भया, नुसती बारी करू बोलवला म्हणजे भजन केला म्हणजे झाला नाही. आज मनोरंजन हे जे इलेत ना यांचं नुसता मनोरंजन सुद्धा थोडाफार पद्धतीत करू भया. नुसता भजनी बुवाकच बोला बारी होता अशी नाही. असेच विनोद चुटके सांगून मनोरंजन करता येतं ना, त्यात काय वाद नाही. राहिला विषय बुवा मुलांचा, तर आपण आज संपत्ती कमवतो, पण जर संतती लायक असेल तर संपत्ती कमवून फायदा आहे. संतती जर लायक नाही तर संपत्ती कमवून फायदा काय? नाहीतर आम्ही कमव कमव कमवणार, गावाला जाऊन मोठं घर बांधणार आणि त्या घरात राहायला आपण जिवंत नसणार. मग मुलगा आपल्या घराला नाव देणार, आई वडिलांची पुण्याई, पण मजा तो मारता. उपयोग काय? काय रे, संपत्ती कमवून उपयोग काय नाही बुवा. त्यामुळे शेवटी जाताना अगदीच नाही एक रुपयाचं डॉलर नाही मिळालो तर हे बीजीचं डॉलर शेवटी जपून ठेवा. अगदीच नाही तर बीजी लावा आणि घरात जावा. घाणताच काय नाही, भारी माणूस असते. आ, आ, थोडा इको दे ना. आ.